बघा आता मी शेळ्या राखायला इथं. म्हणलं थोड्या वेळ चला जनावरं राखावं होतं. कुठे गेल्या शेळ्या? इकडं मागं म्हैस चरती. थांबत नाही त्या एका जागेवर, लांब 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 पळतात बरेच. ये चल ये. दुसऱ्याच्या रानात जायचं लय तेवढं ये. किती तिकडं कुठं चरतात शेळ्या? कुठे एका जागेवर सुद्धा बसत नाही आता. बैल एकीकड, म्हैस एकीकड, शेळ्या एकीकड. चला बघा कुठं चरतात शेळ्या खाली इकडं. ऊन लागायले, ऊन पडल्यात, पाऊस बंद झालाय आता. चल बघा इकडं आमच्या सासूबाई बी आल्या तर राखाय शेळ्या. ये ये. कुठे गेल्या पिलू? सगळ्या आळ्यानंच ये. हळू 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 वरती येते तर. कसं वातावरण असलं की जनावरं राखायला खूप पटांगण लागते, त्यामुळं लय मोठी जनावर आहेत इकडे, सगळे जनावरच आहेत ती. हे आमची म्हैस एकटीच खाती, एक एकीकड एक एकीकड. काय फुलं पण छान आले त्याला. म्हैस चला आता ऊन लागायले, भूक लागली, घरी जायचं.